नमस्कार मंडळी, बातमी येते थेट मातोश्रीवरून. मातोश्रीवर झालाय जाहीर प्रवेश. हे दोन बडे नेते उद्धव ठाकरे यांच्या गळाला सोबत 3000 कार्यकर्ते, त्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिंदे गट, भाजपा तसेच इतर अनेक पक्षांना बसलाय तगडा झटका. या जिल्ह्यात उद्धव ठाकरेंनी केली स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुकांची तयारी. हे पक्षप्रवेश आज झाले. नेमकं ते कोणते बडे नेते आहेत आणि ते कोणी फोडलेले आहेत ते आपण सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं कोणी प्रवेश केलेला आहे. गेल्या काही महिन्यांपासून चर्चा होती की उद्धव ठाकरे संपले, उद्धव ठाकरेंचा पक्ष संपला, परंतु उद्धव ठाकरे यांच्यात ठाकरे बाण्याचं रक्त आहे आणि ते कधीही फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी मारणार यात काही शंकाच नव्हती. सोबत निष्ठावंत शिवसैनिक आणि आता त्यांना त्यांच्या बंधूंची साथ, यामुळे उद्धव ठाकरे पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात उजाळून निघणार आणि विरोधकांना त्याच पद्धतीने ठाकरे बाण्याने उत्तर देणार हे सर्वश्रुतच होतं. त्याचप्रमाणे म्हणूनच आता गेल्या काही दिवसापासून अनेक बडे प्रवेश हे मुंबईत तसेच इतर भागातून सुद्धा झालेले आहेत. तसेच मुंबईतून आता 15 नगरसेवक सुद्धा लवकरच मातोश्रीवर येणार आहेत. त्या अगोदर हा झालेला महत्त्वाचा पक्षप्रवेश सोहळा म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातून अनेक नेत्यांचं इन्कमिंग हे मातोश्रीवर ठाकरेंच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून झालं. त्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भगवानराव चेके, मनसेचे प्रकाश चिकणे, शिंदे गटाचे तसेच भाजपाचे अनेक बडे तालुकास्तरीय नेते यांनी आपल्या 3000 कार्यकर्त्यांसहित मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि सत्याचा हा विजय लवकरच होईल आणि आपलं पक्षचिन्हसुद्धा मिळेल असं सांगून आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि शेवटपर्यंत राहू असं त्यांनी सांगितलं. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश करून आम्ही ठाकरेंचे शिवसैनिक म्हणूनच आता स्वाभिमानाने वावरणार असंही सांगितलं. यावेळी त्यांनी सांगितलं की स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये माझ्याशी अनेक जे काही काम करण्याची संधी नव्हती, परंतु उद्धव ठाकरे यांनी पहिल्याच भेटीत मला आश्वस्त केलं आणि त्यामुळेच मी ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करत आहोत असं भगवानराव ढेके यांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असेच पक्षप्रवेश सोहळे होत राहिले तर शिंदे गट आणि भाजपाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा असे मोठे धक्के बसतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.